मराठी महापौर होऊ द्यायचा नाही हा भाजपचा अजेंडा आहे आणि भाजपनं त्यासाठी कृपाशंकर सिंगची नेमणूक केली हे वातावरण निर्माण करण्यासाठी कृपाशंकर सिंग हे भाजपचा बोलका पोपट आहे बोलका पत्थर आहे मराठी मतदारांच्या विचार हा जाहीरनामासरनामा असणार आहे कारण काल ज्या आपण बघितलं कृपाशंकर सिंग असं म्हणाले भाजपच्या ठरल्या किंवा अन्यत्र मराठी महापौर होऊ द्यायचा नाही हा भाजपचा अजेंडा आहे आणि भाजपनं त्यासाठी कृपाशंकर सिंगची निवडणूक केली हे वातावरण निर्माण करण्यासाठी कृपाशंकर सिंग हे भाजपचा बोलका पोपट आहे बोलका पत्थर आहे बरं का आणि भारतीय जनता पक्षाचे कारस्थान ते त्याआधी वातावरण निर्मिती करतात चाचपटून पाहतात आणि त्यांना मुंबईमध्ये मराठी माणसाच्या डोक्यात दगड घालायचाच आहे त्यांनी ठरवलंय की मुंबईमध्ये मराठी माणसाचं डोकं फोडायचं दगड घालायचं डोकं खतम करून टाकायचं आणि कृपाशंकर सिंगचं वक्तव्य हे अनावधानानं केलेलं नसून ही भारतीय जनता पक्षाची रणनीती आहे वातावरण निर्मिती करायची माहोल निर्माण करायचं परप्रांतीयांना जागो करायचं शिवसेनेविरुद्ध किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरुद्ध आणि मराठी माणसाविरुद्ध मतदान करण्यासाठी प्रवृत्त करायचं कृपाशंकर यांनी माहोल निर्माण केल्यावर मग योगी आदित्यनाथ वगैरे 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 केशवप्रसाद मौर्य सम्राट चौधरी असे लोक नाही भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासंदर्भात काम करणारा पक्षच नाही ज्या पक्षाचा संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये कधी सहभाग नव्हता सीमा प्रश्न बेळगाव कारवारचा त्या संघर्षात कधी त्यांचा सहभाग नव्हता हा तर हा पक्ष महाराष्ट्राच्या बाजूने किंवा मराठी माणसाच्या बाजूने उभा राहील याची कल्पनाच कोणी करू नये ना हा एकमेव पक्ष आहे भाजपा या महाराष्ट्रात आज सत्तेवर आहे त्यांचा महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या कोणत्याही लढ्यामध्ये सहभाग नव्हताच शिवसेना आहे काँग्रेसचे नेते होते काही त्यांनी राजीनामे देशमुख यांनी राजीनामा दिलाय महाराष्ट्रासाठी शरद पवार स्वतः होते या लढ्यामध्ये कम्युनिस्ट पक्ष होता या लढ्यामध्ये महाराष्ट्राच्या मुस्लिम समाजाचे नेते होते महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये काय सांगताय शाहीर अमर शेख हा शाहीर अमर शेखांनी तर अख्खा महाराष्ट्र गाजून सोडला होता त्यावेळेला असे असंख्य लोक होते भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हतं त्याच्यामुळे त्यांना कृपाशंकर शंकर सिंगच्या माध्यमातून मुंबईत मराठी महापौर कसा होणार नाही यासाठी त्यांची कारस्थान सुरू झालेली आहेत मराठी माणसाच्या तोंडावर पिचकारी मारण्याचं पान खाऊन हे भाजपने केलेलं काल खूप ते आणि त्यासाठी थोबा निवडलं कृपा शंकर सिंग यांचं त्यांना मराठी करून होय मत स्वतःकडे प्रश्न असा आहे की त्यांना काही करून मराठी माणूस माणसानं या मुंबईचं नेतृत्व महापालिकेत करू नये हा त्यांचा अजेंडा आहे आणि त्यासाठी त्यांचे काम सुरू आहे मराठी माणूस ठामपणे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभा राहतोय आमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आहे पवारसाहेबांची म्हणजे आमची जी आघाडी आहे तीन पक्षांची त्यांच्या मागे उभा राहतोय स्पष्ट चित्र आहे अशा वेळेला काँग्रेस एका बाजूला उभली आहे मग अमराठी परप्रांतीयांची मतं आम्हाला मिळावीत यासाठी मुंबईचा महापौर आम्ही अमराठी करू असा त्यांनी एक अजेंडा समोर आणला